मग बघू पुढं काय आमदारकीला उभं राहायचं का खासदारकीला उभं राहायचं, असं काय आग्रह नाही आपला कशाला उभं राहायचं. पण त्याचा अर्थ असा काढायची गरज नाही की ही सीट पडणार होती म्हणून आम्ही दुसऱ्याला द्यायचं काम केलं. ही मुळातच सीट शिवसेनेची होती, शिवसेनेचाच हक्क होता आणि तुम्ही मातोश्रीवर जाऊन त्यांना भेटलेला होता. मातोश्रीवर जाऊन तुम्ही त्यांचा पाठिंबा दोनदा तीनदा मागितला आणि ते बिचारे या संभ्रमात राहिले की तुम्ही येताय म्हणून उमेदवाराची चर्चाच शिवसेना पक्षाने अंतर्गत केलेली नव्हती. ज्यावेळी लक्षात आलं की हे येत नाहीत, कारण भारतीय जनता पक्षाचा पराभव करायचा असेल तर सगळ्यांनी एक व्हावं अशी आमची सगळ्यांची धारणा होती. आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा पक्ष चार खासदारांचा आहे महाराष्ट्रात. आम्ही दहा जागांवरच थांबलो. का थांबलो? अजून तीन चार ठिकाणी आमचे उमेदवार उभा राहायला आमची तयारी होती, पण पवार साहेबांनी सामंजस्याची भूमिका घेतली. दुसऱ्या बाजूने काँग्रेस पक्षाचे एकच खासदार होते, ते आता सतरा निवडणुकीत जागा लढवत आहेत. शिवसेना अठरा लोकसभेत खासदार त्यांचे होते, ते आता एकवीस ठिकाणी लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. आमचा प्रयत्न होता की इतर पक्षांनी यावं. यात समाजवादी पक्ष आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे, भारतीय कम्युनिस्ट पक्ष आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे, रिपब्लिकन अनेक विचाराचे वेगळे मान्यवर नेते आणि पक्ष या आघाडीचा सहभाग झालेले आहेत. प्रयत्न हा आहे की या देशाचं संविधान बदलण्याचा घाट चारशे पार आकडा जाऊन करण्याचा जे प्रयत्न करतील त्यांना आपण थांबवलं पाहिजे. प्रयत्न हा आहे की या देशाची महागाई आपल्या डोक्यावर सतत चढली जाते ती थांबवली पाहिजे. बेकारी प्रचंड देशामध्ये वाढलेली आहे. मुंबईच्या I I T मधल्या मुलांना I I टीतून पास झाल्यावर नोकरी मिळत नाही, हे मी आजपर्यंत कधी ऐकलेलं नव्हतं. काल परवा बातमी आली आहे की I I टीमधल्या विद्यार्थ्यांच्यापैकी पन्नास टक्के विद्यार्थी पुढे शिकायला गेले आणि पन्नास टक्के नोकरी करायच्या प्रयत्नात होते, त्यात छत्तीस टक्के मुलांना नोकऱ्या अजून मिळालेल्या नाहीत. I I T pass व्हायच्या आधीच मुलांना नोकऱ्या मिळतात, पण या देशात बेकारीची काय परिस्थिती आहे, बाकीच्या सगळ्या लहान मोठ्या नोकऱ्या लांब, पण I I T pass झालेल्याला देखील इंजिनिअरिंग क्षेत्रात नोकरी नाही. याचा अर्थ या देशातल्या इंजिनिअरिंग क्षेत्रातली प्रगती अतिशय मंद झालेली आहे असा काढायला फारसा अडचण नाही.
आज देशामध्ये स्वातंत्र्यापासून चौदा सालापर्यंत मनमोहन सिंगांचं सरकार होतं, त्यावेळी छप्पन लाख कोटी रुपयाचं कर्ज होतं. दहा वर्षात एवढं वाढलं की आता दोनशे दहा लाख कोटी रुपयापर्यंत कर्ज गेलं. तुमच्या घरात एखादं बाळ जन्मलेलं असेल काल परवा वर्षभरात, तर त्या बाळाच्या डोक्यावर देखील आता दोन लाख रुपये प्रति मानसी कर्ज दिल्लीश्वरांनी काढून ठेवलेलं आहे, हे विसरू नका. जयसिंगपूरमधल्या व्यापाऱ्यांना माल आणल्यानंतर विकायचा असेल तर विकून झाल्यावर पैसे सप्लायरला द्यायची प्रथा आहे. आता सरकारने कायदा केलेला आहे पाटील साहेब की जयसिंगपूरच्या बाजारात माल एखाद्याने पाठवला, समजा थंडी येणार आहे म्हणून स्वेटर विकणारा दुकानदार असेल तर तो स्वेटर करणाऱ्यांच्याकडून माल मागवतो, विकले तसं विकेल तसं तो विकत राहतो आणि त्याला पैसे थोडे थोडे देत जातो. आता कायदा असा झालेला आहे की पंचेचाळीस दिवसात तुमच्याकडं मालाची डिलिव्हरी झाली, समजा पावसाळ्याच्या आधी तुम्ही छत्र्या मागवल्या तर छत्र्या <coughs> विकायला तुम्हाला छत्र्या विकायला जी व्यवस्था आहे ती पावसाळ्याच्या आधी असते, पण त्या पावसाळ्याची तयारी डिसेंबरपासून छत्र्या निर्माण करणारे कारखानदार करतात, ते पाठवतात. त्याला पैसे जर नाही दिले तर पंचेचाळीस दिवसानंतर जेवढे पैसे राहिलेले आहेत जेवढे पैसे राहिलेले आहेत तेवढ्या पैशावर इन्कम टॅक्स भरावा लागणार. म्हणजे दहा लाखाचा माल मागवला, एक लाखाची विक्री झाली, त्याला पाठवले, नऊ लाख पाठवले नाहीत तुम्ही, तर नऊ लाखावर इन्कम टॅक्स भरायचा. तुम्हाला हे माहिती आहे की नाही माहीत नाही की तुम्ही समजा असं गृहीत धरू जयसिंगपूरच्या सरासरी माणसांचा घरखर्च एक पन्नास हजार रुपये आहे, मी गणिताला म्हणून धरला, पन्नास हजार रुपये ज्यावेळी तुम्ही खर्च करताना त्या अठरा टक्क्याने नऊ हजार रुपये राज्य सरकार केंद्र सरकारकडे जातात, त्यातले निम्मे राज्याकडे जात असतील, निम्मे त्यांच्याकडे जात असतील. पण अठरा टक्के तुमच्या काही तुम्ही खरेदी करायला जावा, अठरा टक्क्याचा कट लागलेलाच आहे.
त्यामुळे तुम्ही पन्नास हजार खर्च करायला जाता त्यावेळी नऊ हजार, एक लाख रुपयाचं खत घेतलं तर अठरा हजार रुपये भरायचे त्यांना आणि एक लाख अठरा हजार रुपयाचं बिल घेऊन घरी जायचं आणि आपला पैसा आपण केंद्र सरकारच्या माथ्यावर मारला असा त्याचा अर्थ होतो. जगाच्या पाठीवर ज्या ज्या देशांनी जीएसटी आणला आणि निगरूनपणाने पाहिजे तसा वापरला त्या त्या देशामध्ये गणपतराव पाटील साहेब सत्तांतर झालेलं आहे. उल्हास पाटील, ज्या देशात जीएसटी आला त्या सगळ्या देशात पलटी झालेली आहे. जयसिंगपूरच्या व्यापाऱ्यांना माझं आव्हान आहे, सगळे मोदी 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 करत असतात, त्यातल्या त्या घटकांना मी सांगतोय, आपल्या विचाराच्या व्यापाऱ्यांना नाही सांगत. पण जे व्यापारी प्रामाणिकपणाने निष्ठेने काम करून धंदा करतात, व्यवसाय करतात, त्यांच्यावर इतक्या कराची आकारणी आहे की आज आपल्या सगळ्यांना प्रश्न हा पडलेला आहे की सरकार जेवताना आपल्या ताटात का जेवतं? नवरा बायको जेवायला बसले तर ताटात सरकारचंही जेवण अठरा टक्के आहे. पॅक झालेला तांदूळ आणला तर त्याच्यावर कर आहे पाच टक्के. तुम्ही म्हणाल त्याच्यावर आता कर आहे, चपलेवर कर आहे, साडीवर कर आहे, शर्टावर कर आहे, टी शर्टवर कर आहे, तुम्ही काय खरेदी कराल त्याच्यावर कर आहे. आमचं सरकार दिल्लीला आणि महाराष्ट्रात होतं, वॅट चालू होता, चप्पल स्वस्त असेल तर कर माफ होती, कमी दराच्या साड्या कपड्यांवर तर टॅक्सच नव्हता आपल्याकडं. जे गोरगरीब वापरतो त्या वस्तू, अन्न पदार्थ याच्यावर टॅक्स नव्हता. केंद्र सरकारने जीएसटीची अशा पद्धतीने अंमलबजावणी केलेली आहे की देशातल्या शेतकऱ्यांकडून, माणसांकडून टॅक्स गोळा झालाय. शेतकरी मगाशी सांगितले एक लाखात अठरा हजार रुपये टॅक्स देतात एक लाखाचं खत घेतल्यावर. अशा प्रवृत्तीला विरोध करण्यासाठी, भारतीय जनता पक्षाशी लढण्यासाठी आमच्याबरोबर सगळ्यांनी यावं असा आमचा आग्रह होता. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असतील तर आपण एक होऊन हातात हात घालून त्यांचा पराभव करू. मग बाकी कुणाचे कोण कारखानदार आहेत कोण नाही कारखानदार ते तर आपलं रोज आहेच, पण यावेळी गरज होती ती भारतीय जनता पक्षाला विरोध करण्यासाठी आपण बाहेर पडलं पाहिजे होतं आणि थोडं मागं पुढं होऊन एक संघपणाने या महाराष्ट्रातल्या युती सरकार आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधी लढायला पाहिजे होतं. पण दोघी दोन्ही बाजूंनी दोन्ही बाजूला चर्चा केल्यामुळं असा घोटाळा झाला. तिकडेही चर्चा चालू होती आणि इकडेही चर्चा चालू होती. आमचे या धंद्यात पांढरे झाले.
आम्ही बोलत नाही कारण मला काय कुणाचं वाईट चिंतायचं नाहीये, ज्याचं त्याला लकलाप. बरं, आता या निवडणुकीत साखर कारखानदार नाही तर सत्यजित पाटील सा मगाशी ऐकलं असेल त्याचं भाष्य, कुणी त्याला हाताला धरून घेऊन जाऊ शकतो आणि माझं हे काम कर म्हणून दिल्लीत, मुंबईत आणि तुमच्या तालुक्यात काम करू शकतो. सामान्यपणाने माणसाशी कसं वागायचं हे बाबासाहेब पाटील सरुडकरांनी देखील लोकांची फार चांगले संबंध ठेवले आणि त्यांच्या चिरंजीवांनी देखील त्यांच्या पायावर पाऊल ठेवून चांगलं काम केलं. दोन टर्म विधानसभेत त्यांनी घालवले. त्यामुळे एक सालस प्रामाणिक शिवसेना सत्तेवर असो अगर नसो, मी शिवसेना सोडणार नाही या मनस्थितीचा एक उमदा नेता तुम्हाला या निवडणुकीत आम्ही उभा केलेला आहे. बाकीच्यांचं सोडून द्या, आमच्या सत्यजित पाटलांनी कुणाशी गद्दारी केलेली नाही, कुणाला कधी फसवलेलं नाही, कुणाचा पक्ष सोडून त्याचा विश्वासघात केलेला नाही. त्यांनी चुकीच्या पद्धतीनं काही गोष्टी केल्या असतील तर तुम्ही म्हणाल ती शिक्षा आम्ही भोगतो, पण सत्यजित पाटलांच्यावर टीका करायला एकही मुद्दा नाही. ही निवडणूक सत्यजित पाटलांच्या विरोधी त्यांची आहे. गणपतराव पाटलांबद्दल विरोधात, जयंत पाटलांच्या विरोधात किंवा आणखीन कुठल्या साखर कारखानदारांच्या विरोधात नाही. साखर कारखानदार उभे राहिलेले नाहीत या निवडणुकीला. सत्यजित पाटील उभा आहे, एका शेतकऱ्याचा, शेतकऱ्याच्या घरातला आहे, तो सामान्य लोकांचे प्रश्न सोडवणार आहे. आणि म्हणून या निवडणुकीत आम्ही सगळे सांगतोय की सत्यजित पाटलांचा एक डोंगरात राहणाऱ्या डोंगरी शाहूवाडीसारख्या डोंगरी भागातल्या एका तरुण मुलाला आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळायला पाहिजे. सांगण्यासारखे अनेक आहेत. मी दोन तीन सभा परत येऊन घेईन. जयसिंगपूरला, कुरुंदवाडला दादांनी मला आता सांगितलंय आणि शिरोळला, त्या ठिकाणी आपण योग्य ती अजून जास्त माहिती देऊ. पण नियमानं साडेआठलाच ही परवानगी आहे, साडेआठ वाजेपर्यंत, आणि आम्ही नियमाने चालणारे कार्यकर्ते आहोत, त्यामुळं जास्त मी आपल्या सर्वांच्या समोर बोलत नाही. माझी विनंती आहे की सामान्य माणसाला भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीच्या सरकारचा आणि मुंबईच्या सरकारचा प्रचंड तिरस्कार आहे. सामान्य माणसाला महाराष्ट्रातले दोन पक्ष फोडलेले आहेत याचा प्रचंड तिरस्कार आहे. सामान्य माणसं मनातून वाट बघतायत मतदानाच्या दिवसाची.
फार मोठी मोठी दंड फिरत असली की त्यांना नमस्कार करतात लोक, पण बाजू पलटली की माणसं म्हणतात की आता ह्यावेळी आपल्याला योग्य तो निर्णय घ्यायचा आहे. उद्धव ठाकरेंच्या सारख्या नेतृत्वाने महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षाचं सरकार तुम्हाला चालवून दाखवलं. दुर्दैवाने वर्ष दीड वर्ष कोरोनात गेला. गंगेच्या पात्रामध्ये प्रेत कोरोनात मृत्यू झाल्यावर सोडण्याचं पाप त्या राज्यातल्या तिथल्या व्यवस्थेने झालं. पण उद्धव ठाकरेंच्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या सरकार असताना कुठल्याही प्रेताची विल्हेवाट लावताना कोणतीही टीका करता आली नाही. सगळ्या महाराष्ट्रात व्यवस्था कमीत कमी माणसांचा मृत्यू व्हावा म्हणून केली. पाहिजे तिकडून ऑक्सिजन आणला. माणसं जगावीत म्हणून महाराष्ट्रात जे प्रयत्न झाले ते देशात आणि जगात वाखाणण्यात आले. पण या देशामध्ये कोरोनामध्ये माणसं पन्नास लाखापेक्षा जास्त गेली वर. जे मोदी सरकारचे अचिव्हमेंट आहेत, काय काय केलं, महागाई टोक शिगेवर पोचली, बेकारी सगळ्यात जास्त या काळात झाली, कोरोनाचा मृत्यूचा दर सगळ्यात जास्त वाढला, पन्नास लाखापेक्षा जास्त लोकांचे देशात प्राण गेले. या सगळ्याचं बिल कधी भरायचं? आता ते बिल भरण्यास सात तारखेला बिल भरायला लागणार आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, एका बाजूला राहुल गांधीजी प्रचार करतायत, फिरतायत आणि ते सांगतायत की नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान डाल के मैं बैठा हूं. म्हणजे एका बाजूला एक सोज्वळपणा आहे आणि दुसऱ्या बाजूला सर्व यंत्रणांनी विरोधकांना घाईला आणायचं आणि त्यांना आत घ्यायचं, ही व्यवस्था आहे. भारतीय जनता पक्ष एक चांगला पक्ष होता. भारतीय जनता पक्षात अडवाणी आणि अटल बिहारी वाजपेयींसारखे नेते होते. आता भारतीय जनता पक्षाबद्दल तो आदर समाज मनात राहिलेला नाही आणि म्हणून दुसऱ्यांचे पक्ष फोडण्याशिवाय आपण सत्तेवर येऊ शकत नाही असं समजून आमच्या महाराष्ट्रातले काही पक्ष फोडले. केजरीवालना तर आतच घातलेलं आहे, तो लय बाहेर फिरला आणि जोरात भाषणं केली तर माणसांच्या मतावर परिणाम होईल म्हणून त्याला आतच घातलेला आहे. आता काल म्हणे एक कोणतरी मंत्री फुटायला तयार झालाय, त्याचं काहीतरी काढलं असेल. तिकडे जातात ना तर सगळ्यांचं काहीतरी काढलेलं असतं आणि पाठवलं असतं, याचं काय करायचं, चंगेश भाई ये क्या है देखो आपका ही है लफड़ा, पंधरा साल पुराना है.
क्या बोलू मैं? चंगेज भाई म्हणतात, नहीं नहीं ऐसा मत करो, मैं आता हूं. चंगेज भाई गए. <laughs> असं सगळं आहे. त्यामुळे कोण कुठं गेला तर काहीतरी कारण आहे हे कधी विसरू नका. आणि म्हणून मी आपणाला नम्र विनंती करतो, वेळेच्या अभावी जास्त बोलत नाही, घराघरापर्यंत प्रचार करा. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ, शिराळा विधानसभा मतदारसंघ आणि शाहूवाडी विधानसभा मतदारसंघ या तीन मतदारसंघात जवळपास पावणे दोन लाखाचं लीड मिळू शकेल. ते लीड तुम्ही वाढवावं, शिरोळनं वाढवावं. इचलकरंजीचं तर मला गॅरंटीच आहे इचलकरंजीची, कारण आम्ही एवढे प्रताप केलेत इचलकरंजीत जाऊन. इचलकरंजीची जनता मशालच घेणार आहे हातात. आणि राहिला प्रश्न हातकणंगल्याचा, आत्ताच आम्ही गेलो, प्रचंड उत्साह लोकांच्यात आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रात आणि देशामध्ये स्वाभिमान आहे, दिल्लीसमोर आम्ही झुकणार नाही हा बाणा दाखवण्यासाठी तुम्ही मशाल यावेळी हातात घेऊन आपल्या महाराष्ट्रातल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा भविष्यातला विकास, हा या मतदारसंघात विकास, केंद्रीय विकास कुठं काय झाले, केंद्र सरकारचे एवढे पैसे आले, अमकं झालं तमकं झालं, ते बरेच प्रश्न राहिले आहेत. आता पुढं सभेत बोलू आपण. आणि म्हणून मी आपणा सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी कामाला लागा. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, दोन्ही कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पक्ष यांचंही आघाडी आहे, त्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आपण कामाला.